लंगू मंगू तो एक तो नेपाळी वाचमनच्या पोरासारखा दिसतो तो कोणतो आणि म्हणतो नेपाळी वाचमनसारखा सारखा अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आयला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेडा साला समोर सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तिळपायची आग होते दुसरं ते चर्शी उद्धव ठाकरे यांची जनसंवाद सभा ही कोकणातील चिपळूण येथे पार पडली ही सभा गाजवली ती फायर ब्रँड नेते भास्कर जाधव यांनी भास्कर जाधव यांनी नारायण राणे नितेश राणे यांच्यावर सडकून टीका केली राणे परिवार म्हणजे पक्षांच्या दारोदारी भीक मागणारा परिवार या राणेंची दोन काठी एक नेपाळी तर दुसरा चर्शी महाराष्ट्राचं वाटोळ करत आहे या राणेला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी श्राप दिला आहे की हा नेपाळी दारोदारी भीक मागेल आणि बाळासाहेबांचं ते वक्तव्य आज खरं ठरत आहे भास्कर जाधवांनी उद्धव ठाकरे यांच्या समोर बाद भाषण करत सभा गाजवली पाहूया ते संपूर्ण भाषण मी पूर्वी कोंबडीवर पण बोललोय बोललो की नाही बोललो कोंबडीवरच ना कशावर बोललो आ हा तेच ते त्याच्यावर बोललो लघु मध्यम आणि सूक्ष्म नाही तर सूक्ष्म त्याच्यावरही बोललो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या नाऱ्याला जो शाप दिला होता आणि शिवसेना प्रमुखांचा स्थायी स्वभाव एकाएकी उफाळून आला शाळेमध्ये गालांत गालांतर गाळांतर भरायची तुम्हाला सवय असेलच आणि साहेब बोलता बोलता फटकन बोलून गेले अरे भास्कर ह्या भ भा टिंब, टिंब टिंब ते मधलं गाळांतर तुम्ही भरा व्या नाऱ्यावर मी काय रे अन्याय केला मी कळवळून म्हणालो साहेब शिवसेना मी पण सोडली परंतु ज्या पद्धतीने हे लोक घाटला मधल्या एका कोंबडी विक्रेत्याला विक्रेता म्हणू का आणखी काय म्हणू कोंबडी विक्रेत्याला तुम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री केलात आणि तो दास तुमच्या विरोधात गरळ ओकतोय साहेब असे म्हणाले त्यावेळेला भास्कर तो माझ्यावर गरळ ओकतोय तो उद्धववर वाटेल ते बोलतोय साहेबांच्या शब्दात मी बोलतोय साहेब रागवू नका पण तुला मी आज सांगून ठेवतो हा नाऱ्या पदा करता प्रत्येकाच्या दारोदार भीक मागत भटकत फिरेल हे माझा शाप आहे हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू चंगू मंगूत ना चंगू मंगू तो एक तो नेपाळ्या वाचमनच्या पोरासारखा दिसतो तो कोणत्या नेपाळी वाचमनच्या पोरच्यासारखा तुमच्याकडं आंबेकाडाला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना आमच्याकडे रत्नागिरी पण आहेत नेपाळी आणि म्हणतो नेपाळी वाचमन सारखा पोर अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आयला टी व्ही नुसता चालू रे केला रे केला की के हा थोबडा घाणेडा साला समोर सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते दुसरं ते एक चर्शी ते चर्शी आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय बघितलं की नाही नवीन पीक आलंय सारखं ते असं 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 लागतं सारखं पीक आणि म्हणून ते पीक आलंय चंगू मंगू मला कळत नाही शिवसेना मी सुद्धा सोडली होती शिवसेना मी सुद्धा सोडली होती राष्ट्रवादी काँग्रेस मी सुद्धा सोडली ह्याच मैदानावर तुझ्या समोरच वैभव नाईक त्यावेळेला त्यांनी माझ्यावर आरोप केला होता त्या चर्शीनं मी त्या होता की उद्या, उद्या, उद्या फिल्म जाहीर करतो उद्या पण तो बोलेल पुन्हा उद्या फिल्म जाहीर करतो की तो त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्यावर काय बोलला होता शिवसेनेवर काय काय बोलला होता ती पत्रकारांना सगळ्या क्लिप देतो त्याला मी काल सांगितलं होतं आणि आज पण पुन्हा सांगतो त्या मैदानात मी सांगितलं होतं की मी जर कधी एक शब्द तरी शिवसेनेबद्दल पंधरा वर्षामध्ये वाईट शिवसेना सोडल्यानंतर सुद्धा शिवसेने प्रमुख शिवसेना प्रमुखांबद्दल एवढा जर शब्द सोडला वाईट बोललो असेल आणि त्याची क्लिप जर तू मला दाखवलीस तर मी राजकारण सोडेन नपेक्षा तू एका बापाच्या पोटची अवलाब नाही हे मी जाहीर करून टाकीन हे मी जाहीर करून टाकीन मला माहित आहे पंधरा वर्षाच्या दीर्घ कालखंडामध्ये मी शिवसेना प्रमुखांबद्दल शिवसेनेबद्दल अवाक्षर एका शब्दाने काढलेलं नाही आठवा आज हे संतन आरोबा भाजपाच्या मी नाही संतन म्हण ना बाळासाहेब बोलले होते मी काय याला संतबिंद ना बोलण्यातला नाही आणि संतन आरोबा म्हणण्यात पण काही एक गंमत होती आणि म्हणून याच नारायण राणेनी याच नारायण राणेनी विधान परिषदेमध्ये भाषण केलेलं विधान परिषद या पटलावर आहे देवेंद्र फडणवीस समोर बसले होते गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणून आणि त्या वेळेला नारायण राणेंनी सांगितलं या सगळ्या देशामध्ये सगळ्या देशामध्ये गुंडांचा पक्ष भ्रष्टाचारांचा पक्ष चोरांचा पक्ष लुटारूंचा पक्ष मटकेवाल्यांचा पक्ष त्या ठिकाणी दारू धंदेवाल्यांचा पक्ष आणि गुंडांचा पक्ष आणि चोरांचा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टी हा नारायण राणे विधान परिषदेमध्ये बोललेले रेकॉर्ड आहे रेकॉर्ड कुठे लपून गेलेलं नाही नारायण राणे बोलले होते आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने खूप मोठी बिरुदा मिळवली होती ते सांगितलं मोठ्या पोट्यापणाने सांगत होते की आहे तसा घेऊ आणि पाहिजे तसा घडवू आहे तसा घेऊ पाहिजे तसा घडवू एक तुमच्या पक्षाचा आमदार तुमच्याच मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावर गोळीबार करतो एक आमदार पोलिसांच्या कानपा कानाखाली मारतो एक तुमची महिला आमदार अभियंताच्या कानाखाली मारते एक तुमचा आमदार कोणाच्याही तांगड्या तोडा आम्ही त्याला टेबल जामीन देऊ म्हणून सांगतो आणि एक तुमचे कार्य करते त्या ठाण्यामधली आमची एखादी एक महिला नाव मला आठवत नाही जी गरोदरबाई होण्याकरता माता होण्याकरता आई होण्याकरता सकाळ संध्याकाळ डॉक्टरच्याकडे जात होती आणि डॉक्टरच्याकडे उप उप्या, तिने वेगवेगळे उपचार उप्या, करून तिचे स्वप्न जवळजवळ पूर्ण होण्याकरता होण्यात आलं होतं ती आई बनणार होती याच मिंदे गाठाच्या लोकांनी त्या माऊलीला बाहेर खेचत आणलं तिच्या पोटावर लाता बुक्क्या मारल्या ती नाना तऱ्हेनं विणवण्या करत होती हात जोडत होती की मला कुठे वाटेल तिकडे मारा पण माझ्या पोटावर मारू नका माझ्या पोटामध्ये लहान बाळ आहे माझ्या पोटामध्ये लहान बाळ आहे माझ्या महिला भगिनीना माझी विनंती आहे ती अशा प्रकारची टाहो फोडणारी आपल्याला उद्या मूल होणार आहे अशा प्रकारचं स्वप्न बघणारी एका महिलेला या मिंदे गटाच्या लोकांनी त्याच्या कार्यकर्त्यांनी तिच्या पोटामध्ये लाता घालून ती आता कधीच आई बनणार नाही अशा प्रकारे एक प्रकारचं तिचं बाळच पोटामध्ये मारून टाकलं अशी नालायक माणसं सत्तेवर ठेवायची आपण मला विचारायचं भारतीय जनता पार्टीला की तुमची स्लोगन होती की आहे कसा घेऊ आणि पाहिजे कसा घडवू आज हा जे काही गुंडशाही सगळीकडे चालले की ह्या अगदी त्या म्हणजे नेपाळी वाचपनच्या पोरापासून सकाळ संध्याकाळ सगळे जे दम देत आहेत मूळ भारतीय जनता पार्टी कुठली आहे मूळ जनता भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे का खऱ्या अर्थानं एकेकाळी पन्नास वर्षे जानी एक ना एक दिवस आमचा दिवस उजाडेल या करता दिवस रात्र तत्वा करता तत्वा करता ध्येया करता उद्दिष्टा करता आणि निष्ठे करता आयुष्यभर सतरंजा उद्या उचलल्या त्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची पार्टी आहे हे एकदा सिद्ध करा हे एकदा जाहीर करा की तुम्ही हे लोक घडवलेत हे मूळचेच गुंड होते की तुमच्या पक्षाप आल्यामुळे गुंड झाले त्यामुळे तुमच्या पक्षाच्या फुले आमपणे आमदारांना गोळीबार केला कुठे केला गोळीबार भर पोलीस स्टेशन मध्ये भर पोलीस स्टेशन मध्ये आणि म्हणून हा चितल हा नेपाळी काय तो, तो पोर सोलापूर मध्ये बोलला होता वाटेल करा आणि सागर बंगला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा बंगला त्या बंगल्यावर फोन करा सगळं काय अलबेल होईल त्याच ह्याचं काही कनेक्शन तर नाही ना त्याच ह्याचं कनेक्शन तर नाही ना ह्या गोळीबाराचं हे सुद्धा तपासला पाहिजे जशा पद्धतीनं सा उद्धव साहेब तुम्ही म्हणता मुख्यमंत्र्यांच्यावर आरोप केले पाहिजे तेही चौकशी झाली पाहिजे तशाच पद्धतीने हे कनेक्शनची चौकशी झाली पाहिजे असं माझं स्वतःच मत आहे आणि म्हणून मित्रांनो आपल्याला उद्धव साहेबांचं भाषण ऐकायचं आहे पण दोन दोघांबद्दलच फक्त बोलतो हा आमचा वैभव हो। मग उद्धव साहेबांनी खुलेआमपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर मावळतीच्या सूर्यासमोर खाद्यावर हात ठेवला आणि सांगितलं की हा माझा लाडका वैभव अशा प्रकारचं त्याचं कौतुक केलं का केलं तर त्याने छत्रपतींचं मंदिर आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्याचं उत्तम प्रकारचं सियासन बांधकाम केलं याचा अर्थ सियासन याचा अर्थ बैठक मला प्रश्न उद्धव साहेबांना मला एक विनंती करायची आहे ज्या पद्धतीनं शिवतीर्थावर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलं की मी खरं बोलतोय या अमित शहा आणि या लोकांनी माझ्या घरामध्ये येऊन अर्ध अर्ध मंत्रिमंडळाचं वाटप मी त्यामध्ये मुख्यमंत्रीपद सुद्धा दोघांनी अर्ध अर्ध घेऊया हा त्यांनी शब्द दिलाय मी खोटं बोलत नाही त्यानंतर साहेबांना मी सांगितलं की ह्यांची योग्यता नाही की पुन्हा पुन्हा तुम्ही ह्यांच्याकरता शब्द घ्याव्यात ही यांची योग्यता नाही पण आज मला तुम्हाला मी तुमच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव साहेब तुम्ही सातत्यानं असं कळवळून बोलता मला मुख्यमंत्री वाढण्याची खरोखर इच्छा नव्हती माझी अपेक्षा नव्हती मला मुख्यमंत्री पद व्हायचं नव्हतं मी कधी विचार सुद्धा केला नव्हता पण त्यावेळीची परिस्थिती निर्माण झाली म्हणून मला ते घ्यावं लागलं परिस्थिती रूप घ्यावं लागलं माझा प्रश्न आहे या सिंधुदुर्गामधल्या सुद्धा अनेक लोक अनेक जण महापौर झाले कैलासवासी वामनराव महाडिक पहिले आमदार शिवसेनेचे झाले पहिले खासदार शिवसेनेचे झाले मुंबईमध्ये महापौर झाले दत्ता दळवी इथं बसलेले आहेत ते महापौर झाले असे अनेक लोक मोठमोठ्या पदांवर सिंधुदुर्गातले रत्नागिरी मधले गेले अरे एवढेच कशाला राज्याचे मुख्यमंत्री दोन दोन झाले पहिले प्रिंसिव बाप बाप मनोहर जोशी सर झाले आणि दुसरा हा नागोबा झाला नागोबा झाला लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी सर झाले म्हणजे देशाच्या सर्वोच्च व्यासपीठाच्या प्रमुख सुद्धा पदी या ठाकरे घराण्यानं ठाकरे घराण्यानं सर्वांना बस हो बसवलं कोणाला आमदार केलं कोणा खासदार केलं कोणाला जिल्हा परिषद केलं कोण मंत्री झाला संत्री झाला पण चार चार पिढ्या या महाराष्ट्राकरता राबून चार पिढ्या कैलासवाशी प्रबोधनकार ठाकरे असतील कैलासवाशी बाळासाहेब ठाकरे असतील आज माननीय उद्धव साहेब असतील नाही तर उद्याचं आमचं भावी नेतृत्व माननीय आदित्यजी असतील चार चार पिढ्या या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या स्वाभिमाना करता या महाराष्ट्राच्या अस्मितेकरता या महाराष्ट्राला महाराष्ट्रानं देशामध्ये ताट ताटमाने उभं राहावं या करता आयुष्यातल्या चार चार पिढ्या चार पिढ्याने आपलं आयुष्य वेचलं अनेक संकट अंगावर घेतली अनेक पद आम्हाला दिली अरे एखादं पद जर अपघातानं किंवा अनावधानानं किंवा परिस्थितीमुळं उद्धव साहेबांनी जर घेतलं असेल तर तुम्हाला वाईट वाटायचं कारण काय ही महाराष्ट्राची संस्कृती आहे हे कोकणाचे संस्कार आहेत अरे उन्हातानातून जर आम्ही प्रवास केला आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ऊन लागलं धाप लागली दम लागला तर थोडस एखादं जर झाड दिसलं तर आपण त्या झाडाच्या सावली खाली बसतो सावली खाली बसतो आणि पुन्हा कधीतरी त्या रस्त्यानं जायची वेळ आली तर गेल्याबरोबर आठवण करतो की त्या दिवशी घामाघूम झालो होतो सावली करता या झाडाच्या खाली मी बसलो या झाडाने मला सावली दिली या झाडाने त्यावेळेला माझ्या डोक्यावर छत्रछाया धरली त्याच ठाकरे घराण्यानं चार चार पिढ्या अनेकांना अनेक पद दिली कुठलंही पद आपण स्वतः घेतलं नाही आणि एक वेळ मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब तुमच्या काय पोटात तुम नुसता तो काय मुरटा पडला जी काय कळ उडली सकाळ संध्याकाळ टीका करतायत आरोप करतायत आरोप करतायत आरोप करून थांबले नाहीत विश्वासघात करून त्या उद्धव साहेबांना गादीवरून जरी खाली आहे उद्धव साहेब शांतपणे सगळं बघतायत दिवस रात्र असते महाराष्ट्रामध्ये फिरतायत परवांच्या दिवशी रायगड मध्ये दोन दिवस त्यांनी सहा सभा केल्या आणि आता आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी विजय लोकसभा मतदारसंघात पुन्हा सभा सा होणार आहेत इतकं ह्या उन्हातून ते वडवण फिरतायत याच कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे कोण जर म्हणाला उद्धव साहेबांना की पुन्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत तर उद्धव साहेब त्याला हाताने हे करतात थांबवतात कारण त्यांचं आजही मत आहे की मला शिवसेनेचा शिवसैनिक मुख्यमंत्री करायचा आहे स्वतःचा स्वार्थ नाही त्यांना स्वतःचा स्वार्थ नाही पण आम्ही जनतेनं ठरवलेलं आहे ठरवलंय ना की ज्या अपमानास्पदरित्या तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर खाली ओढलंय राजगादीवरनं खाली ओढलंय आम्ही महाराष्ट्रातले सगळे लोक आणि त्याच्यामध्ये आमचा कोकण मागे अजिबात राहणार नाही तुम्हाला सन्मानानं ना पुन्हा त्या स्थानावर बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा निश्चय आणि निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आपण ही सर्वांनी जबाबदारी पार पाडली पाहिजे आणि आपण ही विचारलं पाहिजे की ज्या घराण्याने एवढी सगळी पदं जगाच्या पाठीवर मला वाटत नाही कुठलं असं घराणं असेल की एवढी सगळी पदं झिरकारून टाकून नाकारून टाकून ती, ना ती आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना द्यायची आणि अपघाताने एखादं पद घ्यायची वेळ आली तर आम्ही असा विश्वासघात करायचा हे आपले संस्कार आहेत ही आपली संस्कृती आहे ही आपल्या कोकणाची परंपरा आहे ही आपल्या कोकणाची परंपरा नाही आणि म्हणून बांधवानो भगिनीनो हाच निर्धार निश्चय आपण सर्वांनी करावा अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो काय चाललंय का या महाराष्ट्रामध्ये यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका